नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर DHYASVARDICHA ACADEMY YouTube channel पाहतो आपण महत्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज 31 जुलै महिन्याचा शेवटचा दिवस. मित्रांनो, आज आपण पाहतोय महत्वाचे घडामोडी. मित्रांनो, आजचा दिवस लक्षात ठेवायची गोष्ट आहे, महत्वाचा आहे. 31 जुलैचा पाहायला गेला वर्ल्ड रेंजर डे. आता रेंजर म्हणजे काय? वन संरक्षक डे आहे ना, वन संरक्षक डे लक्षात ठेवा. आजचा दिवस आहे वन संरक्षक डे, हा आजचा दिवस आहे. मित्रांनो, लक्षात ठेवायची गोष्ट आहे, आपण रोजच्या रोज 15 प्रश्न घेतो आणि ते महत्वाचे प्रश्न असतात जे आपल्याला उपयुक्त असतात. मित्रांनो, रोजच्या रोज 15 प्रश्न घेतो आणि जर कोण आपण चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सर्वांना शेअर करा आणि याचा परिपूर्ण अभ्यास करा. ओके, चालू करूया आपण. लक्षात ठेवा, आजचा कालचा प्रश्न होता, काय होता प्रश्न की नुकतेच प्रथमच इंडिया हाऊसचे उद्घाटन कुठे झाले? तर उत्तर आहे पॅरिस मध्ये झाले. उत्तर काय होतं? पॅरिस मध्ये झाले, हे आपल्याला माहित असावं. ठीक आहे, चलो मित्रांनो, आजचा महत्वाचा प्रश्न, सीपी राधाकृष्णन हे महाराष्ट्राचे राज्यपालपदी नियुक्ती झाले असून ते अगोदर कोणत्या राज्याचे राज्यपाल होते, है ना? आता सीपी राधाकृष्णन बघितलं महाराष्ट्राचे राज्यपाल आहे, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. आणि ते अगोदर जर आपण पाहायला गेले झारखंडचे राज्यपालपदी त्यांची निवड झाली होती. झारखंडचे राज्यपाल होते, लक्षात ठेवा, झारखंड राज्याचे ते राज्यपाल होते. आणि तसेच आपण आणखी एक पाहायला गेलं तर महाराष्ट्राचे जे विधानसभा अध्यक्ष हरिभाऊ बागडे, है ना, हरिभाऊ बागडे, लक्षात ठेवायची गोष्ट आहे, हरिभाऊ बागडे, है ना. मग हे जर पाहायला गेलं तर लक्षात ठेवा, हे राजस्थान राज्याचे काय झाले, राज्यपाल झालेले आहे. ठीक आहे, आणि लक्षात ठेव असू दे की प्रत्येक गोष्ट आपल्याला माहित असणं सुद्धा आवश्यक आहे. हा, आपले सीपी राधाकृष्णन झारखंड राज्याचे आणि तेलंगणा राज्याचे अतिरिक्त कारभार सुद्धा त्यांनी पाहिला होता. म्हणजे दोन्ही राज्याचे लक्षात ठेवा, झारखंड आणि तेलंगणा राज्याचे ते राज्यपाल होते आपण असं म्हणता येईल. ठीक आहे, आणि आपण जर अजून पाहायला गेलं तर काय सांगता येईल, ते मूळचे तमिळनाडूचे आहेत. कुठलचे सर? ते तमिळनाडू, लक्षात ठेवायची गोष्ट आहे, तमिळनाडूचे आहेत. आणि ते दोन वेळा कोइंबतूर मतदारसंघातून, दोन वेळा कोइंबतूर मतदारसंघातून लोकसभेवर ते निवडून आलेले आहेत आणि भाजपाचे तमिळनाडूचे प्रदेशाध्यक्ष सुद्धा राहिलेले आहेत. ठीक आहे, आणि महाराष्ट्राचे अगोदरचे राज्यपाल कोण? रमेश बैस होते. कोण होते? रमेश बैस होते, लक्षात ठेवा. ठीक आहे, मग त्यामध्ये मेघालयचे कोण आहेत? मेघालय जर पाहायला गेला, मेघालयचे राज्यपाल कोण आहेत? तर विजय शंकर आहेत. कोण आहेत सर? विजय शंकर, लक्षात ठेवा, विजय शंकर हे कोण आहेत? मेघालयचे राज्यपाल आहेत, है ना. मेघालय नीट लिहूया आपण, ठीक आहे, मेघालय, ठीक आहे, ओके. विजय शंकर लक्षात असू दे. 2-3 झाले बघा. कुठले? महाराष्ट्राचे सीपी राधाकृष्णन, राजस्थानचे हरिभाऊ बागडे, विजय शंकर कोण? मेघालयचे, लक्षात ठेवा, ठीक आहे. आणि दुसरे पुढे गेले झारखंडचे आता कोण झाले? संतोष कुमार गंगवार, है ना. झारखंड राज्याचे कोण झाले? संतोष कुमार गंगवार, संतोष कुमार गंगवार, लक्षात ठेवा. हे कोण झाले? झारखंड राज्याचे झाले आहेत, है ना. मग छत्तीसगडचे कोण आहेत? रमन डेक्का. छत्तीसगडचे कोण आहेत सर? रमन डेक्का, लक्षात ठेवा, रमन डेक्का. किती राज्य झाले? 5 राज्य, है ना. तेलंगणाचे कोण आहेत सर? तेलंगणा जर पाहायला गेलं, तेलंगणा जर बघितलं गेलं तर जिशू काय, जिशू देव वर्मा, है ना, जिशू देव वर्मा तेलंगणा राज्याचे झालेले आहेत. मग पुढे म्हणलं ओमप्रकाश माथुर सिक्कीमचे आहेत. सिक्कीमचे कोण आहेत सर? ओमप्रकाश माथुर आहेत, लक्षात ठेवा, ओमप्रकाश माथुर आहेत, लक्षात ठेवा, ठीक आहे. मग पुढे काय सर? सिक्कीम झाल्यानंतर पुदुचेरीचे लक्षात ठेवा, नायब राज्यपाल असतात ते के कैलासनाथ, है ना. पुदुचेरीचे कोण आहेत? के कैलासनाथ, के कैलासनाथ, लक्षात असो पुदुचेरीचे. आणि आसामचे कोण आहेत सर? गुलाबचंद काटारिया, गुलाबचंद काटारिया ते आता पंजाबचे नवीन राज्यपाल आणि केंद्रशासित प्रदेशात चंदीगडचे प्रशासक असतील. आतापर्यंत जबाबदारी बनवरीलाल पुरोहित यांच्याकडे होती, पण आता जर पाहायला गेलं आसामचे राज्यपाल जे आहेत कटारिया ते आता पंजाबचे नवीन राज्यपाल आणि केंद्रशासित प्रदेशाचे चंदीगडचे कोण आहेत सर? गुलाबचंद, लक्षात ठेवा. पंजाब आणि कोण सर? लक्षात ठेवा चंदीगडचे गुलाबचंद कोण आहे? गुलाबचंद कटारिया, लक्षात ठेवा, ठीक आहे. हे एक पॉइंट महत्वाचा आपल्या. आणि कटारिया यांच्या जागी आसामचे जर पाहायला गेलं, आसामचे लक्षात ठेवायची गोष्ट आहे लक्ष्मण प्रसाद आचार्य. आसामचे कोण झाले सर? लक्ष्मण प्रसाद आचार्य, लक्ष्मण प्रसाद आचार्य, लक्षात असू दे. आपण सगळे पॉईंट कव्हर अप करायचं काम करतो. मी सगळे पॉईंट घेतली आपल्याला सुद्धा कळतं, लक्षात ठेवा. हरिभाऊ बागडे राजस्थान, विजयशंकर मेघालय, संतोष कुमार झारखंड, रमेन डेक्का छत्तीसगड, जिशुदेव वर्मा तेलंगणा, ओमप्रकाश माथुर सिक्कीम, है ना, के कैलासनाथ लक्षात ठेवायची गोष्ट पुदुचेरी, आणि पंजाब आणि चंदीगडचे गुलाबचंद, आणि आसामचे कोण आहे, है ना, लक्ष्मण प्रसाद आचार्य. आणि महाराष्ट्राचे कोण आहेत सर? की सरळ सरळ होते सीपी राधाकृष्णन. मग ते अगोदर कोइंबतूर मतदारसंघातून ते दोनदा निवडून आले लोकसभेवरती, लक्षात ठेवा. हा सुद्धा प्रश्न महत्वाचा आहे. आणि ते झारखंड राज्याचे राज्यपाल होते आणि तेलंगणाचे अतिरिक्त राज्यपाल होते. हे सर्व गोष्टी माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. चलो मित्रांनो पुढे जाऊया, ठीक आहे.
हा, अलीकडे भारत सरकारने मार्च 27 पर्यंत देशभरात किती पंतप्रधान जन औषधी केंद्र सुरू करण्याचे लक्ष ठेवले आहेत? तर मित्रांनो, तर 25,000. किती? 25,000. लक्षात ठेवा, 25,000 जन औषधी केंद्र सुरू करण्याचे लक्ष ठेवले आहे. मग पहिला जन औषधी केंद्र कुठे सर? मॉरिशस. लक्षात ठेवायची गोष्ट आहे, मॉरिशसला सुरू झाला होता, आहे की नाही? हे सुद्धा माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. ठीक आहे, चलो मित्रांनो पुढे जाऊया. ठीक आहे, कोणता कोणता अलीकडे भारतात तिसरा युनिकॉर्न बनलाय? कृत्रिम पहिला आहे, है ना, परफिस दुसरा आहे आणि रेपिडो हा तिसरा आहे. लक्षात ठेवा, सगळे पॉईंट आपण कव्हर अप करणं गरजेचं आहे, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. सगळेच्या सगळे पॉईंट आपण माहित असं, पहिला, दुसरा, तिसरा हा आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. ठीक आहे, चलो मित्रांनो पुढे जाऊया आपण. अलीकडेच असे पहिला ग्रीन झिंक ब्रँड इकोझोन कोणी लॉन्च केला? तर उत्तर आहे हिंदुस्तान झिंक लिमिटेडने लॉन्च केलाय. हिंदुस्तान झिंक लिमिटेडने लॉन्च केलाय हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे मित्रांनो. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, केंद्र सरकार सुधारित आदर्श कौशल्य कर्ज योजना सुरू केली असून ते किती लाखापर्यंत कर्ज देणार आहे? आता बघा, केंद्र सरकारची सुधारित आदर्श कौशल्य कर्ज योजना सुरू झाली आहे. सुधारित आदर्श कौशल्य कर्ज योजना प्रगत कौशल्य अभ्यासक्रमासाठी तरुणांना 7.5 लाख रुपयाचे कर्ज देते. किती लाखाचं? 7.5 लाखाचं कर्ज देते, ज्यामुळे उच्चस्तरीय उच्च शुल्क प्रशिक्षण सुलभ होते, लक्षात ठेवा. ठीक आहे, आणि ही काही एक पॉईंट जर पाहायला गेलं तर लक्षात ठेवायची गोष्ट आहे, सावकार बिकार जर काही संबंध नसतो, जेणेकरून एखाद्या पोराला गरज असेल तर ते मदत करण्याचं काम करतं. ठीक आहे, हे सुद्धा माहित असणं आपल्याला आवश्यक आहे. ठीक आहे, चलो मित्रांनो पुढे नेक्स्ट पॉईंट, व्हेनेझुएलाचे राष्ट्रपती म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? खूप पॉईंट महत्वाचा आहे. ऍक्च्युली 29 जुलैला व्हेनेझुएला देशाचे राष्ट्रपती जे पद होतं ते तिथं निवडून आलेले आहेत निकोलस मादुरो. लक्षात ठेवायची गोष्ट आहे, हे व्हेनेझुएलाचे राष्ट्रपती झालेले आहे. ठीक आहे, आणि ऍक्च्युली पाहायला गेलं त्यांचा जर कार्यकाल जर पाहायला गेला तर पुन्हा एक खूप पॉईंट महत्वाचा आहे की व्हेनेझुएलाचे नॅशनल इलेक्ट्रिकल काउन्सिलने 29 जुलै रोजी जाहीर केले. निकोलस मादुरो यांनी पुन्हा एकदा राष्ट्रपती पदाची निवडणूक जिंकली आहे मित्रांनो, आणि 25 ते 31 काळापर्यंत लक्षात ठेवा देशाचं ते शासन चालवणार आहेत, है ना. हे पण एक पॉईंट महत्वाचं आहे. ठीक आहे, आणि राष्ट्राध्यक्ष म्हणजे पाहायला गेलं ते तिसऱ्यांदा निवडून आले. कितव्यांदा मित्रांनो? तिसऱ्यांदा. आणि त्यांचा जन्म 23 नोव्हेंबर 1962 मध्ये झाला. त्यांचा जन्म थोडंसं सांगता येईल, महत्वाचं आहे. व्हेनेझुएला राजकारणी 13 पासून व्हेनेझुएलाचे राष्ट्राध्यक्ष आहेत. कधीपासून आहेत? 2013 पासून ते व्हेनेझुएलाचे अध्यक्ष आहेत, हे सुद्धा माहिती असणं आवश्यक आहे. आणि त्यांच्या ज्या नॅशनल असेंब्ली निवडून गेले जे आहेत ते 2000 मध्ये ते निवडून गेले, म्हणजे सन 2000 मध्ये ते निवडून गेले होते प्रथमतः. लक्षात ठेवा, 13 पासून ते राष्ट्र अध्यक्ष तिसऱ्यांदा झालेत, हे सुद्धा माहित असणं आपल्याला आवश्यक आहे. मग हे होते कोण मूळचे? ऍक्च्युली हे बस ड्रायव्हर होते, है ना.
हे कोण होते? बस ड्रायव्हर होते, लक्षात ठेवा, बस ड्रायव्हर होते. आणि ते तिसऱ्यांदा काय झालेत? देशाचे राष्ट्राध्यक्ष झाले. आपल्या देशाचे पीएम जर पाहायला गेलं, चहा विकत होते, चहाचं त्यांची टपरी होती, लक्षात ठेवा. म्हणजे हे सर्व गोष्टी जे लहानातून म्हणजे एकदम कमी लेवलमध्ये मोठा व्यक्तित्व, तेव्हा आपल्यासारख्या लोकांना खूप काही मोठं होतं की बाबा आपण पण त्यासारखं व्हावं, आपण पण त्यासारखं बनावं, आपले स्वप्न आपण बघतो. ठीक आहे, पुढे मित्रांनो नेक्स्ट पॉईंट आहे मित्रांनो, 10 मीटर एअर पिस्तूल अशा प्रकारे कांस्य पदक कोणत्या भारतीय व्यक्तीस मिळाले आहे? आता लक्षात ठेवायची गोष्ट हे कसं आहे, आपण जर पाहायला गेलं मिश्र, लक्षात ठेवायची गोष्ट आहे, इथं मिश्र प्रकार आहे, लक्षात ठेवायची गोष्ट आहे, मिश्र प्रकार आहे, है ना, म्हणजे ग्रुप झोन मध्ये लक्षात ठेवा. ठीक आहे, तर कोण? मनु भाकर आणि सरबजोत सिंग, सरबजोत सिंग ह्या दोघांना मिळाले, लक्षात असू दे. ठीक आहे, 10 मीटर एअर रायफल पिस्तूल मध्ये त्यांना प्रकारात मिळालेला आहे हे सुद्धा, आणि भारताचं हे दुसरं पदक आहे, लक्षात ठेवा, सेकंड पदक आहे. जोडीने इतिहास असं लक्षात ठेवा, 10 मीटर एअर रायफल मध्ये कांस्य पदक पटकवलेलं आहे. ठीक आहे, याआधी मनु भाकरने रविवारी काही 10 मीटर रायफल मध्ये सिंगल म्हणजे स्वतः वैयक्तिक पदक मिळवलं, लक्षात ठेवा. आणि आता लक्षात ठेवायची गोष्ट, एकाच ऑलिम्पिक स्पर्धेत 2 पदक जिंकणारी, पॉईंट खूप महत्वाचा आहे मित्रांनो, एकाच ऑलिम्पिक मध्ये है ना, इतिहास रचला भारतासाठी, एकाच ऑलिम्पिक मध्ये 2 पदक मिळवणारी पहिली भारतीय ऑलिम्पिक भारतीय खेळाडू कोण? तर मनु भाकर. 100% हा भरतीला कोणत्याही पेपरला येणारा प्रश्न आहे ना, येणारा प्रश्न 100% गॅरंटी का असे प्रश्न येऊ शकतात, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. आणि असे प्रश्न येण्याची दाट शक्यता असते, लक्षात ठेवा. म्हणजे असे प्रश्न आले की आपल्याला पॉईंट सुद्धा महत्वाचा असतो, लक्षात ठेवा. आणि पण साऊथ कोरियाच्या त्यांनी जोडीला त्यांनी पराभव केला आणि ते गेले पुढे, लक्षात ठेवा. ठीक आहे, आणि ब्रिटिश वंशाचे भारतीय खेळाडू नॉर्मन प्रिचर्ड है ना, 1900 सालामध्ये लक्षात ठेवा ऑलिम्पिकच्या 200 मीटर धावणे, 200 मीटर अडथळा स्पर्धेत रौप्य पदक जिंकले होते, परंतु हा विजय स्वातंत्र्य पूर्वीचा होता. म्हणजे ऍक्च्युली पाहायला गेलं तर स्वातंत्र्यानंतरचा विचारला गेलं, एकच ऑलिम्पिकमध्ये 2 पदक घेणारी कोण आहे की आपली कोण आहे? मनु भाकर आहे. पण स्वातंत्र्य अगोदर म्हटलं तर 1900 सालामध्ये, कधी 1900 सालामध्ये लक्षात ठेवायची गोष्ट, पॉईंट खूप महत्वाचा आहे, नॉर्मन, लक्षात ठेवा, नॉर्मन प्रिचर्ड, लक्षात ठेवायची गोष्ट आहे, नॉर्मन प्रिचार्ड, लक्षात ठेवा, यांनी 2 वेळा पदक घेतले, लक्षात ठेवा, 2 वेळा पदक घेतले, 200 मीटर धावणे आणि 200 मीटर अडथळा, 200 मीटर धावणे आणि 200 मीटर अडथळा, लक्षात ठेवा का मित्रांनो, है ना, यांनी हे दोनदा पदक घेतले, लक्षात ठेवा, अडथळ्यामध्ये 2 वेळा घेतले, यांना पदक मिळालेलं आहे, रौप्य पदक मिळाले, लक्षात ठेवा, रौप्य पदक मिळाले, पण हे स्वातंत्र्याच्या अगोदरची घटना आहे. मग स्वातंत्र्यानंतर म्हटलं कोण आहे? मनु भाकर एकमेव व्यक्ती आहे ज्यांना दोनदा पदक मिळाले. मित्रांनो हा थोडासा पॉईंट क्लिअर करा, स्वातंत्र्यापूर्वी विचारला तर नीट उत्तर द्या, स्वातंत्र्यानंतरचा विचारला तरी नीट उत्तर द्या. पहिली व्यक्ती स्वातंत्र्य म्हटलं तर मनु भाकर आहे आणि स्वातंत्र्यपूर्वी म्हटलं तर नॉर्मन प्रिचार्ड आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, चलो मित्रांनो पुढे जाऊया आपण, नेक्स्ट पार्ट घेऊया.
भटक्या कुत्र्यांच्या इच्छा मरणाला परवानगी देणारा देश कोणता? तर उत्तर आहे तुर्कस्तान, है ना. तुर्कस्तान हा देश जर पाहिला गेला 29 जुलैला हा त्यांनी त्यांच्या संसदेमध्ये कायदा केला, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके. भटक्या कुत्र्यांच्या इच्छा मरणाला परवानगी देणारा वादग्रस्त कायदा मंजूर केला आहे ना. या निर्णयामुळे प्राणी कल्याण आणि सरकार देशाच्या भटक्या कुत्र्यांच्या समस्येला कसे हाताळतात याबद्दल बरीच चिंता निर्माण झाली आहे. कारण की काही लोकांची इच्छा असते, काही लोकांची नसते. आणि त्यांचा जो कायदा आहे 17 भागामध्ये तरतूद आहे, 17 का भाग 17 मध्ये त्यांची तरतूद आहे. जसं आपले राज्यघटना असेल तशी त्यांची तरतूद आहे. त्या तरतूद त्यांनी काय सांगितले, आजारी आणि आक्रमक कुत्र्यांना इच्छा मरणाची परवानगी दिली आहे. कारण की कुत्र्यांचे हल्ले कमी करण्यासाठी, रेबीचा प्रसार रोखण्यासाठी त्यांनी हा उपाय केला, या सरकारने उपाय केलेला आहे. हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. ठीक आहे, ओके, चलो पुढे जाऊया आपण. नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो लक्षात ठेवा. ठीक आहे, अयोध्यातील रामलल्ला पहिल्या टपाल तिकिटाच्या अनावरण कोणत्या देशात करण्यात आली? तर उत्तर आहे लाओसमध्ये करण्यात आली. कुठं? लाओसमध्ये. ठीक आहे, ऍक्च्युअली सांस्कृतिक धार्मिक वारसा जतन करणे हे त्यांचं टार्गेट होतं, पण त्यांनी सुरू केलं कुठलं टपाल तिकीट, रामलल्लाची मूर्ती आहे आणि लाओसचे जे प्राचीन मंदिर आहे लुआंग प्रबांग, काय लुआन प्रबांग जे आहे ना मित्रांनो, इथं बौद्धांची मूर्ती, प्रबांग हा लक्षात ठेवा, गौतम बुद्धांची मूर्ती आहे, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. आणि या दोन्ही तिकिटाचं काय केलं मित्रांनो, अनावरण करण्यात आलेलं आहे, हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. ठीक आहे, चलो मित्रांनो नेक्स्ट जाऊया. Small Industry Development Bank of India या संस्थेला कोणत्या संस्थेत फंड मिळाला आहे? तर उत्तर आहे मित्रांनो ग्रीन क्लायमेट फंड, है ना. आता ग्रीन क्लायमेट फंड केव्हा स्थापन केला, तर जर तुम्ही अभ्यास केला आपण तर लक्षात ठेवा COP 16 जी परिषद 2010 मध्ये झाली होती ना, त्या 2010च्या परिषदेमध्ये ग्रीन क्लायमेट फंड सुरू केला होता. लक्षात ठेवा, आपल्याला पॉइंट खूप महत्वाचा आहे, कारण का जे विकसनशील देश आहेत त्यांना तिथे जे क्लायमेटॉलॉजी चेंज आहे ती पूर्ण चेंजेस करायची हे त्यांचं टार्गेट होतं, लक्षात ठेवा. त्यासाठी स्कोप 16, जो कोप 16 मध्ये सुरू झालेलं जे क्लायमेट फंड आहे तो आपल्या भारताला मिळाला 215 कोटी, म्हणजे सिडबीला मिळाला है ना, Small Industry Development Bank of इंडियाला मिळाला. लक्षात असू दे, पॉइंट महत्वाचा आहे. पुढे नेक्स्ट पॉइंट, कोणत्या भारतीय टेनिसपटूने आंतरराष्ट्रीय स्पर्धेतून निवृत्त घेण्याची घोषणा केली? तर सगळ्यांना माहिती आहे रोहन बोपन्ना, है ना. 43 वर्ष 9 महिने, 43 वर्ष 9 महिने खेळणारे हे व्यक्तिमत्व लक्षात ठेवा. आणि ह्यांनी सर्वात प्रथम जर पाहायला गेलं तर ऑस्ट्रेलियन ओपनच्या पुरुष दुहेरी मध्ये सर्वात चांगली उल्लेखनीय कामगिरी सुद्धा त्यांनी केली होती, लक्षात ठेवा. खूप जबरदस्त कामगिरी केली होती. आणि खासियत काय की 2017 मध्ये त्यांना फर्स्ट फर्स्ट लक्षात ठेवा, ग्रँड स्लॅम मिळाला है ना, ग्रँड स्लॅम मिळाला लक्षात ठेवा, ग्रँड स्लॅम मिळाला लक्षात ठेवा. पहिला ग्रँड स्लॅम त्यांना मिळाला, कोणाला? रोहन बोपन्ना यांना. आणि वयाच्या 43 वर्ष 9 महिने इतका सर्वात वयोवृद्ध, सर्वात वयोवृद्ध लक्षात ठेवा है ना, ग्रँड स्लॅम जिंकणारे हे व्यक्तिमत्व रोहन बोपन्ना, हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे लक्षात ठेवा, रोहन बोपन्ना. ठीक आहे, यांनी आता काय केलं मित्रांनो, निवृत्त घेतलेली आहे. ठीक आहे, पुढे मित्रांनो नेक्स्ट पॉइंट आहे की लोकमान्य टिळक स्मारक प्रस्तावित लोकमान्य टिळक पुरस्कार 2024 सुधा मूर्ती यांना घोषित करण्यास तो कितवा आहे? तो उत्तर आहे तो 42वा आहे लक्षात ठेवा. आणि 41वा पुरस्कार देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना मिळाला होता. याची सुरुवात 1983 मध्ये केली आणि ही जी घोषणा केली हा पुरस्कार 1 ऑगस्ट रोजी दिला जातो लक्षात ठेवा. कधी? 1 ऑगस्ट रोजी. आणि 105वी पुण्यतिथी आहे लक्षात ठेवा. कुणाची मित्रांनो? सिंपल आहे, कुणाची? लोकमान्य टिळकांची. आणि हा पुरस्काराची घोषणा लक्षात ठेवा, टिळक स्मारकचे जे अध्यक्ष दीपक टिळक यांनी ही घोषणा केली आणि लोकमान्य टिळकांच्या जीवनावरती एक त्यांनी पुस्तक काढले आणि त्या पुस्तकाच्या घोषणेच्या वेळेस तो कधीचा 42वा पुरस्कार सुधा मूर्ती यांना दिला जाईल असं घोषित केलं गेलं आणि 41वा पुरस्कार पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना मिळाला आणि याची सुरुवात कधी झाली सर? 1983 मध्ये झाली. हे सुद्धा माहित असणं आपल्याला आवश्यक आहे. पुढे मित्रांनो नेक्स्ट पॉइंट आहे, जागतिक आरोग्य संघटनेने गरीब देशांमध्ये कोणत्या रोगाच्या नवीन प्रकल्पाची घोषणा केली? तर उत्तर आहे बर्ड फ्लूची घोषणा केली. आपल्याकडे करोना पण करोना नाहीये मित्रांनो लक्षात ठेवा, बर्ड फ्लूची घोषणा केली हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे, है ना, बर्ड फ्लूची घोषणा केलेली आहे. ठीक आहे, आणि नेक्स्ट क्वेश्चन, लास्ट क्वेश्चन आजचा आपल्याला शोधायचा आहे, ब्रेकिंग रॉक्स है ना, ब्रेकिंग रॉक्स अँड बॉरियर्स हे पुस्तक कोणी लिहिले? मेनका गांधी, तुषार वर्मा, राजन श्रीवास्तव, सुदीप्ता सेनगुप्ता. आपल्याला उत्तर सांगायचंय की याचं उत्तर काय असणार आहे. मित्रांनो रोजच्या अनुसार आपण 15च्या 15 क्वेश्चन रोजच्या रोज घेतो, महत्वाचे पाठ जे आपल्याला जमतात ते सर्व भाग घेऊया आपण आणि आपल्याला उपयुक्त असणारा घटक आपण करंट अफेअर हा प्रत्येक प्रश्नाला, प्रत्येक पेपरला, प्रत्येक स्पर्धेला उपयुक्त असणारा घटक आहे मित्रांनो. ठीक आहे, आणि सर्व ते सर्व पाठ घेण्याचं काम केलंय मित्रांनो. आजचे महत्वाचे प्रश्न उद्या ह्याच वेळेस ह्याच टायमाला नक्की भेटू. धन्यवाद, thank you मित्रांनो.